Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये असे आठ रंगाचे ब्लाऊज मी सांगणार आहे, जे तुम्ही तुमच्या सर्व साड्यांवर मॅच करून वापरू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, पिंक ब्लाऊज. हा ब्लाऊज सेलिब्रिटी स्टाईल आणि ग्लॅमरस लुक देतो. पिंक कलरमध्ये भरपूर शेड आहेत, पण तुम्हाला यामध्ये चेरी पिंक कलर घ्यायचा आहे. हा कलर जवळजवळ सर्वच डार्क आणि लाईट कलरसोबत आकर्षक दिसतो आणि कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरता येतो. त्यामुळे हा ब्लाऊज तुम्ही सिम्पल पॅटर्नमध्ये न शिवता puffy sleeves, boat neck, umbrella sleeves, long sleeves, V neck अशा लेटेस्ट पॅटर्नमध्ये शिवून घ्या. नंबर दोन, ग्रीन ब्लाऊज. ग्रीन कलरमध्ये डार्क ग्रीन कलर आजकाल खूपच ट्रेंडमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही या कलरमध्ये कोणतेही इतर शेड न निवडता डार्क ग्रीन कलर घ्या. हा ब्लाऊज तुम्हाला अनेक काठपदर साड्यांवर वापरता येईल, कारण काठपदर साडीमध्ये हल्ली हिरवी किनार किंवा पदरावर हिरव्या रंगाची डिझाईन असते. आणि समजा साडीमध्ये हिरव्या रंगाची शेड नसेल तर तुम्ही हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून देखील वापरू शकता. सिम्पल ग्रीन ब्लाऊज अजिबात चांगला दिसत नाही. ग्रीनमध्ये सिल्क फॅब्रिक तुम्ही निवडा. हा ब्लाऊज तुम्ही डिझायनर पॅटर्नमध्ये शिवून घ्या किंवा डिझायनर वर्कच्या ग्रीन ब्लाऊजमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. नंबर तीन, रेड ब्लाऊज. रेड ब्लाऊज हा बोल्ड आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतो. या रंगाचा ब्लाऊज सोनेरी, काळ्या, हिरव्या, गुलाबी, जांभळ्या, निळ्या आणि अन्य अनेक रंगाच्या साडीसोबत स्टाईल करता येतो. अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला रॉयल आणि स्टायलिश लुक देतात. नंबर चार, ब्लॅक ब्लाऊज. ब्लॅक कलरचा ब्लाऊज हा नेहमीच एव्हरग्रीन समजला जातो. ब्लॅक कलरचा सिम्पल ब्लाऊज ही खूपच अट्रॅक्टिव्ह आणि ट्रेंडी दिसतो. ब्लॅक कलर हा जवळजवळ सर्वच प्रकारच्या आणि रंगाच्या साड्यांसोबत स्टाईल केला जाऊ शकतो. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही वेल्वेट फॅब्रिकमध्ये, कॉटनमध्ये, नेट फॅब्रिकमध्ये, सेक्विन वर्क, मिरर वर्कमध्ये हा ब्लाऊज पिक करू शकता. असे ब्लाऊज पार्टीवेअरसाठी स्टाईल करता येतात. जर तुम्ही स्लीवलेसमध्ये कम्फर्टेबल असाल तर स्लीवलेस पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. नंबर पाच, गोल्डन ब्लाऊज. गोल्डन कलरचा ब्लाऊज हा रॉयल आणि रिच लुक देतो. हा ब्लाऊज तुम्ही डार्क गोल्डन कलरमध्ये घ्यायचा नाही, कारण अशा ब्लाऊजची फॅशन कधीच आउट ऑफ ट्रेंड झाली आहे. व्हिडिओमध्ये दाखवले आहेत अशा कलरचे तुम्ही शेड निवडा. हा ब्लाऊज देखील तुम्हाला अनेक पॅटर्नच्या साड्यांसोबत मिक्स मॅच करून वापरता येईल. याचा सेपरेट व्हिडिओ देखील तुम्ही चॅनलवर पाहू शकता. आय बटनावर लिंक देखील दिलेली आहे. नंबर सहा, खणाचा ब्लाऊज. सध्या पारंपरिक खण ब्लाऊज खूपच ट्रेंडमध्ये आहेत. आधुनिक साड्यांना पारंपरिक टच देण्यासाठी तुम्ही खणाचा ब्लाऊज साडीसोबत स्टाईल करू शकता. नऊवारी साडी, कॉटन साडी, लिनन, चंदेरी, पैठणी, इरकल, इक्कत अशा अनेक पारंपरिक सिल्क साड्यांसोबत तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल करू शकता. खणामध्ये तुम्ही मल्टी कलर ब्लाऊज निवडू शकता. मल्टी कलर ब्लाऊजमध्ये साडीची शोभा अधिक वाढते. मल्टी कलर ब्लाऊज हे प्लेन नाजूक काठाच्या साड्यांसोबत शोभून दिसतात. त्यामुळे कोणताही मल्टी कलर ब्लाऊज तुम्ही फक्त सोलिड कलरच्या साड्यांसोबतच स्टाईल करा, कारण मल्टी कलरच्या साड्यांसोबत मल्टी कलर ब्लाऊज अजिबात चांगला दिसत नाही. नंबर सात, पैठणी ब्लाऊज. पैठणी ब्लाऊज हा प्रत्येकीकडेच असायला हवा, कारण हा ब्लाऊज रिच, रॉयल आणि हाय क्लास दिसतो. कोणत्याही फॅन्सी, पारंपरिक अशा साड्यांसोबत हा ब्लाऊज घालता येतो.
कार्यक्रमांना, सणावारात, लग्न समारंभात कधी कधी घाई गडबडीत साडीवरील ब्लाऊज रेडी होत नाही, तेव्हा असे पैठणी ब्लाऊज तुम्ही तुमच्या महागड्या काठपदर साड्यांवर सहज मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून वापरू शकता. नंबर आठ, येलो ब्लाऊज. येलो ब्लाऊज देखील तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्कीच ॲड करू शकता. हा फ्रेश आणि कूल कलर आहे, नेहमीपेक्षा हटके आणि मॉडर्न लुक देतो. शिफॉन, जॉर्जेट, सॅटिन, कॉटन अशा साड्यांसोबत हा ब्लाऊज तुम्ही पेअर करून वापरू शकता. White, sky blue, pink, red, purple, green, मोर पीच अशा कलरच्या साड्यांसोबत हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मॅच करून घाला, खूप सुंदर दिसतो.